गेवराईमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर या सगळ्या संदर्भात विनयभंगाचा देखील गुन्हा दाखल झाला होता आणि पंकजा मुंडे यांच्या पाठीशी उभ्या राहिलेल्या आहेत. लक्ष्मण पवार हे निर्दोष असल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे. या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाण्याचे निर्देश आपण दिल्याचं पंकजांनी बीडमधील जाहीर कार्यक्रमात सांगितलं. आज लक्ष्मण पवार यांच्या समर्थनार्थ गेवराई शहर बंदचंही आवाहन करण्यात आलं. गेवराई शहरातील लहुजी साळवे चौकातील अतिक्रमण काढण्यावरून झालेल्या बाचाबाची आणि नंतर लक्ष्मण पवार यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. दरम्यान हा गुन्हा राजकीय द्वेषातून दाखल करण्यात आला असून स्वतःहून जामीन घेणार नसल्याचं पवार यांनी म्हटलंय.
लक्ष्मण अण्णा पवारांवर असा गुन्हा दाखल झाला असता की एखाद्या महिलेला छेडताना किंवा विनयभंग करताना वाचवलं म्हणून त्या माणसाला मारलं असतं, जसं ते म्हणले तीनशे दोनही दाखल झालं असतं तरी चाललं असतं. पण लक्ष्मण अण्णा कुणाला अवमान करतील, कुणाला जातीवाचक शिव्या देतील किंवा कोणाच्या एखाद्या स्त्रीच्या बाबतीत असं काही करतील हे त्यांना सांगायची गरज नाही. त्यांच्या मनाला आज काय यातना होती त्याची मला पूर्ण कल्पना आहे. मी इथे आता ह्याच्यासाठीच आले. माझं याच्यापूर्वी एस पीशी बोलणं झालं. मी मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर एक गोष्ट टाकलेली आहे.
आज मी इथं पोलीस स्टेशनला आलो हजर व्हायला. माझं म्हणणं आहे किंवा माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, मला जामीन अटकपूर्व तर नाहीच, पण मी जामीन सुद्धा घेणार नाही जोपर्यंत मला मी निर्दोष असल्याचं प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत मी इथं भांडत राहणार आहे. भांडत म्हणजे मी कायदेशीर आणि लोकशाही मार्गाने मी आंदोलन करत आहे. एकतर आम्ही कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी आम्ही स दक्षता घेत आहोत. पोलीस स्टेशनमध्ये गेलो मी अटक करण्यासाठी, पण ते मला अटक करून घ्यायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी किंवा हे खोटी ॲट्रॉसिटी माझ्यावर ज्या लोकांनी दाखल केली त्यांच्यावर सुद्धा काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे.